Good morning student. मी आज आपल्यासाठी एक मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन आले आहे. तो असा की बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला विचारलं की अभ्यास कसा पे केला पाहिजे, काय केलं पाहिजे, अभ्यास करण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे, आमच्याकडून होत नाही, आमचं पाठांतर होत नाही, आमच्या लक्षात राहत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. तर अभ्यास करण्यासाठी सर्वात प्रथम पाहिजे आपली नियमितता, कन्सिस्टन्सी आणि पक एक निर्धार की नाही आपल्याला करायचं आहे. आपण काय करतो की जर आपल्याला जर विषय अवघड वाटला तर आपण काय करतो, तो सोडून देतो किंवा त्याच्याकडे लक्ष देत नाही. पण असं न करता जर आपण एक मनाशी निश्चय केला की आपल्याला हे करायचं आहे आणि करून दाखवायचं आहे, तेव्हा ही एक पहिली पायरी आहे कुठलीही गोष्ट करण्याची, पक्का निश्चय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कन्सिस्टन्सी, नियमितता. आज आपण वाचलं आहे आणि आठ दिवस आपण त्याच्याकडे पाहिलंच नाही, असं जर आपण करत असू तर आपल्याला ती गोष्ट साध्य करता येणार नाही. म्हणून आपल्याला ती गोष्ट रेग्युलर नियमितपणे करायची आहे. कुठलीही गोष्ट तुम्ही तीन महिने जर रेग्युलर करत असाल तर त्यात तुम्हाला यश निश्चित मिळणारच आहे, असा एक अनुभव आहे. मग तो कुठलीही गोष्ट असो. तर मग आता समजा आपण उदाहरण घेऊया माझ्याच विषयाचं. सायन्स हा सब्जेक्ट आपल्याला डिफिकल्ट वाटतो किंवा जमत नाही आपल्याला. जनरली मुलं काय करतात, एक अवघड म्हणून त्याला थोडंसं बाजूला ठेवतात किंवा दुर्लक्ष करतात. पण काही विद्यार्थी अतिशय इंटरेस्टनं ते शिकतात किंवा करायचा प्रयत्न करतात. तर त्यासाठी आपण अशा विद्यार्थ्यांकडे बघितलं पाहिजे की नाही, यांना जमतंय ना, हे पण माझ्याच एवढे आहेत, तर मला जम जमेलच. म्हणून कधीही आपण चांगले विद्यार्थ्यांचे गुण जे आहेत ते आपण त्यांच्याकडे बघून आपण ते शिकलं पाहिजे किंवा त्यांच्याच चांगल्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजे. मग आता क्लासमध्ये सगळ्याच प्रकारचे मुलं असतात. काही थोडे हुशार असतात, काही अगदीच मीडियम असतात आणि काही अगदीच म्हणजे ज्याला आपण थोडी मेहनत कमी करणारे म्हणा किंवा कंटाळा करणारे अभ्यासाचा असे म्हणा, असे विद्यार्थी असतात. तर या सर्वांनी एका एक आपला एक आयकॉन ठेवला पाहिजे की नाही, मला असं करायचं आहे, मला या पद्धतीने माझी वाटचाल करायची आहे. आपला आयकॉन जर ठरलेला असेल, आपला समोर काही आदर्श असेल, तर आपण त्या त्या स्टेपने जा जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता या जगामध्ये, या युनिव्हर्समध्ये अशक्य असं काहीच नाही आहे. आपल्याला माहीत आहे, सोळाव्या शतकामध्ये संत तुकारामांनी लिहून ठेवलं आहे, असाद्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे.
कुठलीही गोष्ट तुम्ही प्रामाणिकपणे जर करत असाल, निश्चयाने करत असाल, कन्सिस्टन्सीने करत असाल, म्हणजे रेग्युलर नियमितपणे करत असाल, तर तुम्हाला ती गोष्ट साध्य करण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. म्हणून आता तुम्हाला समजा सायन्सचा पिरियडिक टेबलचा अभ्यास करायचा आहे, मॉडर्न पिरियडिक टेबल शिकायचं आहे, तर संपूर्ण मॉडर्न पिरियडिक टेबल तुम्ही एकाच दिवशी वाचणार आहात का? नाही. सगळ्यात पहिले तुम्हाला मॉडर्न पिरियडिक टेबलची मांडणी कशी केली, त्यामध्ये किती एलिमेंट्स आहेत, त्याचे त्याचे सायंटिस्ट कोण आहेत, अशी प थोडीशी बेसिक माहिती तुम्हाला वाचायची आहे सुरुवातीला आणि थोडं ऑब्झर्वेशन करायचं आहे, एलिमेंट्सची मांडणी कशी केली आहे. हे एक पहिल्या दिवशी जो जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला थोडासा कंटाळा येईल, परंतु ते सोडून न देता पुन्हा दुसऱ्या दिवशी वाचून पहा. तुम्हाला थोडंसं बरं वाटेल की नाही, आपल्याला काही वाचता येऊ राहिलं, लिहिता येऊ राहिलं किंवा यातलं समजून राहिलं. त्याच्यानंतर तुम्ही तिसऱ्या दिवशी जर तुम्ही परत त्याला वाचलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की नाही, हे तर फार छान आहे, मला समजतं आहे. म्हणजे या कन्सिस्टन्सीने, रेग्युलॅरिटीने, म्हणजे नियमितपणे तुम्हाला एखादा टॉपिक अभ्यासायचा आहे आणि जोपर्यंत तुम्ही नियमितता ठेवत नाही तोपर्यंत तुम्हाला अभ्यासाची किंवा कुठल्याही कामाची गोडी लागणार नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, कन्सिस्टन्सी अभ्यासातली किंवा कुठल्याही गोष्टीची नियमितता जोपासण्याचा प्रयत्न करा. कुठलीही गोष्ट असाध्य नाही. म्हणून हा एक मोटिवेशनल व्हिडिओ करण्याची इच्छा झाली माझी आणि म्हणून मी आपल्यासमोर आज व्यक्त झाले. बघूया किती विद्यार्थ्यांना याचा फायदा होतो ते. आणि जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाय माझ्याकडून ऐकायचे असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. त्या विषयावर बोलण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेल. धन्यवाद. Thank you so much.